माझी शाळा माझा अभिमान. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोझे, दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोजी रोझे गावाचे भूमिपुत्र व मातृभूमीप्रती अपार प्रेम असणारे पोलीस निरीक्षक श्री देविदास राजाराम सांगळे यांनी शाळेसाठी संगणक, प्रिंटर, तीन टीव्हीचा संच, टेबल असे एकूण एक लाख रुपये किमतीचे साहित्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट देऊ केले. तसेच या कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. या साहित्याचे लोकार्पण सोहळ्याचे आयोजन शाळेतच करण्यात आले. श्री देविदास सांगळे यांचे वडील श्री राजाराम सांगळे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले व सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक हिरालाल नरवाडे यांच्या हस्ते तसेच दहिवाळ केंद्राचे केंद्रप्रमुख श्री सुरेश पाटील यांच्या उपस्थितीत सोहळा पार पडला. कार्यक्रमात शाळेच्या वतीने श्री राजाराम सांगळे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शाळेसाठी अकराशे रुपयाचे योगदान दिल्याबद्दल श्री प्रशांत निकम, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक देसले सर यांनी राजाराम सांगळे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमासाठी सरपंच सुमनबाई गायकवाड, उपसरपंच सोमनाथ उगले, police Patil Prabha Dhatrak, society chairman Bhausaheb Balu Nikam, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रशांत निकम, संजय उगले, अभिमन गायकवाड, राजू महाराज, मनोहर उगले, मुकुंदा सांगळे, दत्तू सांगळे, समीर आव्हाड, कन्हैया कुटे, रवींद्र कुटे, महेंद्र निकम, किशोर घुगे, गजानन निकम, ईश्वर धात्रक, प्रकाश निकम, सागर शेरेकर, रवींद्र निकम, अनिकांत शेजवळ, बाबाजी आहिरे, अर्जुन नाईक, प्रभाकर देवरे, सचिन सांगळे, रवींद्र देवरे, दत्तू शेरेकर, भूमिनाथ कुटे, भैया निकम, दगा मगरे, शिवदास सांगळे, छोटू उगले, बाळू बोराळे, काशीनाथ आहिरे, केशव कुटे, राहुल देवरे आदींसह गावातील युवा तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या लोकार्पण सोहळ्याचे सूत्रसंचालन मोहन शेळके सर यांनी केले. बघूया सविस्तर बातमी.
रोजच नाही तर संपूर्ण माळमाथ्याला अभिमान वाटावा असे आपल्या गावाचे सुपुत्र, आमचे मित्र पोलीस निरीक्षक देवीदास भाऊ सांगळे यांच्या संकल्पनेतून जरी माणूस मुंबईला असला परंतु त्याचं लक्ष ज्या मायभूमीने, ज्या मातृभूमीने आपल्याला घडवलं, शिकवलं, त्याचप्रमाणे आपल्या पाठीमागून येणाऱ्या पिढ्याही शिकावं, त्यांनाही शिक्षणाचा आधार मिळावा, ज्ञानगंगेत पोहायला मिळावं, म्हणून आपल्या या शाळेच्या लेकरांसाठी ज्यांनी स्वपदरमोड एक लाख रुपयाचं शालेय साहित्य आपल्या शाळेला दान दिलं, आज त्याचा लोकार्पण सोहळा होतोय. प्रथमतः मी आपल्या रोजच नाही तर संपूर्ण माळमाथे परिवाराच्या वतीने आमचे मित्र देवीदास भाऊ सांगळे, संपूर्ण सांगळे परिवार व रोजे ग्रामस्थांचं या ठिकाणी मनपूर्वक प्रथमतः अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. प्रथमतः या महामानवास आपणा सर्वांच्या वतीने प्रथमतः मी आदरांजलीही या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणारे आमचे मित्र मार्गदर्शक देवीदास भाऊ सांगळे यांचे पिताश्री आमचे काका, त्याचप्रमाणे आजचा हा कार्यक्रम ज्यांच्या संकल्पनेतून घडून आला ते आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, गावाचे सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे माजी आजी सर्व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे गावाचे पोलीस पाटील, त्याचप्रमाणे खास करून या शालेय व्यवस्थापन समितीवरती किंवा गावोगावच्या शाळे प्राथमिक शाळेवर ज्यांचा वाच असतो ते आपल्याच परिसरातील आमचे मार्गदर्शक श्री सुरेशजी पाटील सर, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायातील आमचे मार्गदर्शक राजू बाप्पू, त्याचप्रमाणे गावातील उपस्थित सर्व युवा मित्र आणि समोर बसलेले आजच्या नव्हे तर उद्याच्या भारताचं भविष्य सर्व माझे चिमुरडे, आणि त्याचप्रमाणे कोणाचा नामोल्लेख टळला असेल तर प्रथमतः मागून घेतो, सर्वांचे नावं या निमित्ताने आलं असं मी हां आणि ज्यांचं माळमाथ्या परिसरात प्रत्येक सुखदुःखात ज्यांचं वार्तांकन असतं ते आमचे स्नेही दादाभाऊ पवार. आणि आजच्या कार्यक्रमाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर हा शालेय कार्यक्रम असतो आणि आज शालेय कार्यक्रमात आप जसं मी सुरुवातीला सांगितलं की देवीदास भाऊंचं एक वारंवार तळमळ असते की आपल्या परिसरात जसं आपण शिक्षणाच्या बाबतीत खूप मागे आहोत, आपला माळमाथा आज सिंचन आणि शिक्षण, आपण जर पश्चिम महाराष्ट्राचं उदाहरण पाहिलं तर आपले लोक ऊस तोडायला तिकडे जातात आणि त्या परिसराचा जर विकास पाहिला तर तिथं शेतीही विकसित आहे, शिक्षणाच्या ज्ञानगंगा त्यांच्याकडे आहेत, साखर कारखाने आहेत, म्हणजे प्रचंड विकास झालेला आहे. आणि हा विकास कशाच्या माध्यमातून झाला तर प्रथमतः त्यांनी आपल्या शिक्षणाचा पाया पक्का केला. शिक्षणा आज जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण या ठिकाणी महापरिनिर्वाण दिन साजरा करतोय, महात्मा ज्योतिबा फुले असू द्यात, त्याच्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील असू द्यात, आपल्याच मालेगाव तालुक्यातील कर्मवीर भाऊसाहेब हिरे असू द्यात, हे जेवढेही महामानव होऊन गेलेत यांनी आपल्याला एकच मूलमंत्र दिलेला आहे, तो मूलमंत्र म्हणजे शिक्षण. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. जसं शेळके सरांनी सांगितलं, जसं गावातील मंदिर आपल्याला आवश्यक आहेत त्याचप्रमाणे गावातील ज्ञानमंदिरं सुद्धा तेवढ्याच ताकदीने उभे राहिले पाहिजे. आणि गावाची शाळा म्हटली तर ज्याप्रमाणे यदुनाथ थत्तेंनी प्रतिज्ञा लिहिलेली, भारत माझा देश आहे, त्यांनी माझा म्हटलेला आहे, आमचा म्हटलेला नाही. का म्हटलेला नाही? जसा माझा म्हणून मी बापूसाहेब आपण काळजी घेतो, माझी वैयक्तिक वस्तू जर असली तर आपण त्याला जास्त जीव लावतो, आणि जिथं आमचा आला, सार्वजनिक विषय आला, तिथं आपण थोडंसं पळ काढण्याचा प्रयत्न करतो. तर अशा ठिकाणी पळ न काढता आज देवीदास भाऊ असो, प्रशांतदादा असो, यांनी आज कुठेतरी आपल्या शाळा, आपली गावाची शाळा ही मोठी झाली पाहिजे. आपल्या गावातील शाळा आता जर हे साहित्य दिलेलं आहे, खास करून मी कौतुक करेल की आज सुरेश पाटील सर आहेत, बरीच तरुण मंडळी आहेत, आपला देश ए आयच्या गप्पा मारतोय, आपण ए आय म्हणतोय, सगळीकडे ए आय म्हणतोय. ए आय म्हणजे नेमकं काय? आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हणजे आपण काय जेवणार आहोत, आपल्या शेतीत आपण पाणी कसं देणार आहोत, हे सुद्धा पुढे भविष्यात ए आय ठरवणार आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजंट ठरवणार आहेत. तर मग त्याच्यात आपण कमी पडायला कामा नको. आपली एक पिढी आहे, सुरुवातीला मोबाईल वापरता येत नव्हता, स्मार्टफोन वापरता येत नाही, आपण दुसऱ्याकडून मेसेज टाईप करून घेतो. तर येणाऱ्या ह्या भविष्यातल्या पिढींना ही अडचण नको, हे परिपूर्ण पाहिजे. मी देवीदास भाऊंना खरोखर सलाम करेल की काळाचे पावलं त्यांनी ओळखून आपल्या शाळेला हे इन्स्ट्रुमेंट, हे जे व्यवस्थापना समितीला किंवा शालेय समितीला किंवा आपल्या शाळेसाठी हे जे दिलेले आहेत, याच्यात त्यांनी एल सी डी दिलेले आहेत, त्याच्यानंतर कॉम्प्युटर दिलेले आहेत, त्याच्यानंतर कीबोर्ड दिलेले आहेत. ह्या लहान लहान लेकरांना याचं आत्तापासून ज्ञान मिळालं, यांचा पाया पक्का झाला तर यांचं भविष्य उज्ज्वल राहणार आहेत. आणि खास करून मागे तरी एक दोन एक वर्ष झाले असतील आपल्या गावातील लायब्ररीच्या ओपनिंगला, हा दोन वर्षापूर्वी, त्यावेळेस पण देवीदास भाऊंनी पंधरा हजाराची सर पुस्तकं डोनेट केलेली आहेत. तर आपल्या गावातील तरुण पोरांनी पुस्तकं वाचावी, यांची पुस्तकं जर वाचली आहे तरुण पोरांनी किंवा छोट्या छोट्या पोरांनी तर यांचे मस्तकं सुधारतील. कमीत कमी बुद्धीने माणूस परिपक्व असला तर आपल्या जीवनात आपण सामर्थ्यशाली जगू शकतो. अनेक प्रश्नांना आयुष्यात जे प्रश्न येतील आपल्याला त्यांना आपण तोंड देऊ शकतो. आणि ह्या पोरांचं भविष्य जर आपल्याला घडवायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि शिक्षण म्हणजे नेमकं काय? शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकं वाचणं, परीक्षा देणं, पास होणं आणि डिग्री घेणं हा विषय राहिलेला नाही. आता शिक्षण म्हणजे फक्त सरकारी नोकऱ्या नाहीत. भविष्य ए आय जर आलं तर सरकारी नोकऱ्या आपण पाटील सर विसरून जायच्या, सरकारी नोकऱ्या गव्हर्नमेंट जॉब आपल्याला राहणार नाहीत. तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये लाखोचे पॅकेज सॉफ्टवेअर इंजिनियर पोरं घेतात, करोडोचे पॅकेज आपले अमेरिकेला जाणारे पोरं, आता काल का परवा रशियाचे राष्ट्राध्यक्ष आपल्या देशात आलेले होते, तर त्यावेळेस एक जी कार त्यांनी वापरली तर फॉर्च्युनर, त्या फॉर्च्युनरचं कनेक्शन सर महाराष्ट्राशी होतं. आणि ते कनेक्शन काय, तुम्ही सर्वांनी नेटवर पाहण्याचा प्रयत्न करा तर लक्षात येईल. कारण आपली पोरं आता मागे राहिलेली नाहीत आणि आपलाही परिसर, आपलंही गाव शिक्षणाच्या बाबतीत मागे राहू नये, या पोरांना घडावं, यांना नवीन जगाचं जे तंत्रज्ञान आहे त्यांची ओळख व्हावी, हा शुद्ध हेतू ठेवून देवीदास भाऊंनी हे शालेय साहित्य देण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आणि देवीदास भाऊंची विजन अशी आहे, फक्त आता एक रोजे सुरुवात जर आपण दुसरीकडून केली तर लोक म्हणतात की तुमच्या गावासाठी तुम्ही काय केलं, पहिला प्रश्न लोक बाहेर गेल्यानंतर विचारतात. तर देवीदास भाऊंना असा प्रश्न पडू नये म्हणून त्यांनी सुरुवात ही गावापासून केलेली आहे. तर त्यांचं विजन पूर्ण संपूर्ण माळमाथ्यावर बापूसाहेब जेवढे जेवढे गाव आहेत छोटे छोटे छोटे, आपलं सायतरपाडा असू द्या, माचीपाडा असू द्या, आमचं बोधे, जे छोटे छोटे गाव आहेत, वालेबर्डी असू द्या, सुरुवात त्यांनी रोजापासून केलेली आहे. तर याही शाळेमध्ये असं इन्स्ट्रुमेंट मग पुढे एन जी ओच्या माध्यमातून देण्याचा विषय असो किंवा ग्रुप करून माध्यमातून देण्याचा प्रयत्न असो, तर सर्वच माळमाथ्याच्या विद्यार्थ्यांना शिकावं, त्याला ई लर्निंग. आता शेळके सर अपडेटेड टीचर आहात, सर्व आमचे देसले सर आहेत, ही अपडेटेड पिढी जनरेशन आहेत, तर यांना आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्याला अडचणी होत नाही. आणि माणूस अडतो अडतो कुठे? साधन नसेल तर. साधन नसेल तर आपण काही अनेक ज्ञानाचे आहेत गप्पा आपण हाणू शकतो, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही. आणि ते इम्प्लिमेंटेशन व्हावं, त्याची अंमलबजावणी व्हावी, ती माझ्या गावापासून व्हावी, हा शुद्ध हेतू ठेवून देवीदास भाऊंनी हा कार्यक्रम आजचा घडून आणला. खरोखर पुन्हा एकदा मी देवीदास भाऊंचं मनपूर्वक आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी पुनश्च एकदा अभिनंदन करतो व त्यांनी मला या ठिकाणी माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता एक या ठिकाणी आमंत्रित करून मला उपकृत केलं, त्याच्याबद्दलही त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. आणि या उपक्रमाला आज फक्त रोजे प्रातिनिधिक आहे, ही चळवळ आपल्या पूर्ण मारमाथ्यावर जाव्या या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तसेच शालेय शैक्षणिक साहित्य लोकार्पण सोहळा शाळेसाठी उपस्थित आजचे सांगळे साहेबांचे वडील काकाश्री, त्याचबरोबर या गावच्या प्रथम नागरिक, त्यांच्या समवेत आलेले त्यांचे पती, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य, सन्मान्य विविध संस्थांचे पदाधिकारी, सदस्य, तरुण मित्रमंडळ, खास करून आमचे मित्र प्राध्यापक नरवाडे सर, शाळेचे मुख्याध्यापक शेळके सर आणि बालमित्रांनो, कार्यक्रमाचं आयोजन माझ्या मते बुधवारी बुधवारी केलेलं होतं.
ए मांडी वळून बस.
सरांचा निरोप आला की असा असा कार्यक्रम. सर म्हटलं इकडे मालेगावला प्रशिक्षण चालू असल्यामुळे शक्यतो मी ॲडजस्ट करेल, परंतु अशा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग जर असला तर तो भाग्यात असतोच. तो कार्यक्रम रद्द झाला आणि योगायोगाने तो शनिवारी ठेवला गेला. आणि शनिवारी ठेवला गेला म्हणजे आजचा दिवस पण असा आहे की भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आणि अशात आपल्याला या ठिकाणी मला तर खरोखर आनंद होतो आहे की या कार्यक्रमाला गावाची शाळेची आवड जाण असणारे एवढे आज तुम्ही आवर्जून उपस्थित आहात. कामधंद्याचे दिवस असतानाही कथनी आणि करणी सांगायला काही लागत नाही, पण प्रत्यक्ष कर्तव्य करणं. देवदास भाऊंनी आज जरी ते तिकडे नोकरीला असतील, परंतु आपल्या गावाकडची या मातीची, मातृभूमीची, ज्या शाळेतून आपण शिकलो याची जाण ठेवून येणाऱ्या पिढीला सरांनी सांगितलं की भविष्यात ए आय म्हणजे आपण जे म्हणतो कृत्रिम बुद्धिमत्ता, की आपण जे विचार करणार आहे त्याच्या दोन पाऊल पुढे त्याचा विचार राहणार, त्याची कृती राहणार आणि भविष्यात दहा वीस माणसांचं काम तो एकटा करेल. मग अशा वेळेस आपली येणारी पिढी पण त्यामध्ये टिकली पाहिजे. आणि अशा माळमाथा परिसर म्हणजे पहिल्यापासून आपण वंचित आहोत, परंतु आता झपाट्याने गावाच्या सहकार्याने, गावातील तरुण असतील, नोकरीला लागलेले असतील, यांच्या सहकार्याने माजी विद्यार्थी संघ स्थापन करून शिक्षकांना शिक्षकांनी त्यांच्याशी संपर्क साधून प्रत्येकजण काही ना काही फुल न फुलाची पाकळी म्हणून शाळेला आर्थिक मदत, वस्तुरूपाने मदत मिळत आहे आणि त्याच्यातून भविष्यात या पिढीमध्ये परिवर्तन होणार आहे. मी निश्चित सांगतो की आत्ता हे जे साहित्य शाळेला मिळालेलं आहे त्याचा तुमच्याच विद्यार्थ्यांसाठी पुरेपूर उपयोग होईल, कारण या ठिकाणी शेळके सर पण टेक्नोसेवी आहे. ह्याच बाबी जर गावाने पूर्ण लक्ष घातलं किंवा शिक्षकांनी ही सहकार्य झालं आणि शिक्षकांनी गाव शाळेत गेला आणि शाळा गावात आली तर दोघांचा विकास व्हायला वेळ लागत नाही. मी त्यांचं प्रथमतः काकांचं त्यांचं मनापासून प्रशासनाच्या वतीने ऋण व्यक्त करेल, आभार मानेल. आणि मुळात जिल्हा परिषदच्या शाळा इथून जे क्वालिटीचं शिक्षण मिळतं माऊली, ते इतर कुठेच मिळत नाही. तुम्ही बघा, इंग्लिश मिडियमला जर जाल तर इंग्लिश मिडियमच्या ठिकाणी ते जे शिक्षक असतील त्यांचं वेतन किती आहे, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, हे आपण पालक बघत नाही. इथून बी एड होऊन परीक्षा देऊन अगदी कसून आलेले शिक्षक, अनुभवी शिक्षक असतात. आणि आत्तापर्यंत मला तुम्ही असं सांगा की कोणता डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक हे इंग्लिश मिडियमचे शिकून झालेले आहे?
जवळजवळ नाही. आत्ता आपले मुख्य कार्यकारी अधिकारी आलेले ते सुद्धा जिल्हा परिषद शाळेत शिकलेले. चांगले चांगले जज असतील, तहसीलदार असतील, हे पण जिल्हा परिषद शाळेत शिकलेले. आणि म्हणून मी सांगतो की आपली जिल्हा परिषद शाळा टिकवायची असेल तर आपली मुलं जिल्हा परिषद शाळेत टाका. शाळेकडे जेवढं लक्ष द्या. हे पहा, मंदिराला आपण दान करतो, तो धर्म आहे, आपली संस्कृती आहे, आपला विश्वास आहे. तिथं दानधर्म करू नका असं मी म्हणणार नाही, पण जितकं आपण मंदिरासाठी दानधर्म करतो तितकंच लक्ष आपण ह्या ज्ञान मंदिराकडे जर दिलं तर मंदिर ही धर्म आणि संस्कृती आणि शाळेचे संस्कार यामधून आपल्या पिढीचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. आणि तेच संस्कार इथून घेतलेले, त्या संस्काराची जाणीव ठेवूनच आपल्याला आज देवीदास भाऊंनी या ठिकाणी ही मदत केलेली आहे. मी पुन्हा प्रशासनाच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करेन.
ला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, तरुण मित्रमंडळ, आजचा कार्यक्रम तसंच हा आपल्या गावातील माजी विद्यार्थी देवीदास भाऊ यांनी असा आगळा वेगळा असा एक मोठं गिफ्ट शाळेसाठी दिलं. त्यांनी त्यांना फक्त एक फोन केला होता की बाबा शाळेसाठी काय आवश्यकता आहे असं मला विचारलं आणि फक्त शेळके सरांशी त्यांचा कॉन्टॅक्ट चालू होता. शेळके सरांना सांगितलं की अशी अशी आवश्यकता आहे शाळेसाठी, ठीक आहे. त्यांनी एका फोनवर आम्हाला एवढ्या वस्तू घेऊन दिल्या. त्याबद्दल मी त्यांचं शाळेच्या वतीने तसेच आपल्या गावाच्या वतीने खूप खूप आभार मानतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानंतर प्रथमतः त्यांना अभिवादन करतो. त्याचनंतर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित संपूर्ण व्यासपीठ आणि हा जो कार्यक्रम ठेवला, या वस्तू शाळेसाठी दिल्या असे आमच्या सांगळे परिवाराचे देवीदास दादा व सांगळे कुटुंबाचे आमच्या सर्व गावाच्या वतीने आभार मानतो. आज आज एक रुपया देताना आपण मुलांना चार वेळेस विचार करतो का बा एक रुपया कशाला देतो, काय करशील तू, चॉकलेट खाशील. पण आज एक लाख रुपयाची वस्तू देणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी मी तर प्रत्येकाला जे बाहेरगावी गेलेले आहेत प्रत्येकाला एक विनंती करतो का आपण या शाळेतून गेलेलो आहे, आपण अनेक ठिकाणी दान करता, त्याच्यात तो एक भाग वेगळा आहे, पण ज्या शाळेतून आपण शिकून गेलो कुठेतरी आपण त्याच्या जीवावर कुठेतरी एक नोकरीला लागलो, दोन रुपये आपल्याला कुठून तरी मिळतात, त्याच्यासाठी आपण सर्व बाहेरगावच्या मंडळीने आपल्या शाळेसाठी योगदान द्यावं. मी प्रथम गावाच्या वतीने त्यांना पण विनंती करतो. त्याचबरोबर आता अनेक गोष्टी आहे त्या बोलण्यासारख्या, पण तो हा वेगळा कार्यक्रम आहे आणि त्या गोल या बोलण्याचा कार्यक्रम वेगळा असतो. पण या सर्व गोष्टी देत असताना त्या शिक्षकांचा मी आभार मानतो, कारण की आपल्याला चार पाच वर्षापासून चांगल्या प्रकारे शिक्षक लाभलेले, त्यांनी त्यांच्या परीने भरपूर असे प्रयत्न केले.
चिमुकले आणि सर्व ग्रामस्थ, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज सगळे इथं उपस्थित राहिले. त्या मी त्यांना आधी विनम्र अभिवादन करते आणि दोन शब्द, तुम्ही कंटाळलेत मला माहिती आहे, पण आता मी फक्त दोन शब्द सांगते हं. तेवढे ऐका, नीट लक्ष देऊन ऐका. मी शेवटी एक प्रश्न विचारेल तुम्हाला. पा सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. तो का साजरा केला जातो माहिती आहे का तुम्हाला? नाही माहिती. कारण त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शाळेमध्ये त्या दिवशी त्यांनी पहिल्या दिवशी प्रवेश घेतलेला होता, त्यामुळे तो दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. पहा, एकवीस तास किती दिवसामध्ये किती तास असतात? चोवीस तास असतात. त्यातले एकवीस तास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत होते. तुम्ही किती तास करता? किती तास अभ्यास करता? एक तास पण नाही करत, बरोबर? आता याच्यानंतर दोन तास अभ्यास करायचा दिवसातून. किती वेळा करायचा? दोन तास तरी सगळ्यांनी अभ्यास करायचा. सगळ्यांना हुशार व्हायचंय ना? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं व्हायचंय ना तुम्हाला? हा. मग आता पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस छोटे होते त्यावेळेस त्यांची आई सुद्धा त्यांना सांगत होती की शाळेमध्ये गेल्यानंतर तुला वाईट वागणूक मिळू शकते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस खचले नाही. त्यांनी त्यावेळेस खूप मेहनत केली, खूप अभ्यास केला आणि म्हणून ते इतके, आपण आज त्यांना महामानव म्हणतो. काय म्हणतो? महामानव म्हणतो. का बरं म्हणतो? कारण त्यांनी अभ्यास करून आपल्या भारताची राज्यघटना लिहिलेली, म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून भारतीय सॉरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण म्हणतो. पहा आता शाळेमध्ये जात असताना त्यांना खूप वाईट वागणूक मिळत असे. म्हणजे तुम्ही सगळे विद्यार्थी एका वर्गात बसलेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका कोपऱ्यात बसवलं जात होतं आणि जर सगळ्या मुलांना उत्तर येत नसेल, त्यांनी जर हात वरती केला तर त्या त्यांना उत्तर विचारलं जात नव्हतं. मग ते घरी गेले आणि त्यांच्या वडिलांना विचारलं की शाळेमध्ये मला असं का बरं करतात, मला आता याच्यानंतर शाळेत जायचं नाही. पण मग डॉ त्यांच्या वडिलांनी त्यांना समजून सांगितलं की जर तू आत्ता शाळेत गेला, शिकला तर तू खूप मोठा होशील. आणि खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मेहनत केली. त्यांनी वसुला समितीचे ज्यावेळेस ते अध्यक्ष होते त्यावेळेस लाल बहादूर शास्त्री आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संस्कृतमध्ये बोलत होते. त्यांना नऊ भाषांचं नऊ भाषा अवगत होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ब किती बत्तीस पदव्या मिळवलेल्या आहेत त्यांनी. किती? बत्तीस. आता पहा, आता डॉ आपण आपण करतो का अभ्यास? नाही करत. आपण आता यानंतर काय केलं पाहिजे? सगळ्यांनी अभ्यास करणार ना? करणार ना? पहा आता तुम्हाला आता आपल्या गावचे भूमिपुत्र देवीदास भाऊ सांगळे यांनी आपल्या शाळेसाठी ज्या भेटवस्तू दिल्यात, आता आधुनिक आणि विज्ञान तंत्रज्ञान युग युग आहे, या युगामध्ये जर तुम्ही आता ह्या कॉम्प्युटरच्या म्हणजे संगणकाच्या मार्फत जर ज्ञान घेतलं तर तुम्ही अजून पुढे होणार जाणार, बरोबर? मग आता आपण शिकायचं की सोडून द्यायचं ही कोणी ठरवणार आहे? तुम्ही ठरवायचंय. मग आता आपल्याला ज्या वस्तू दिलेल्या आहेत त्यांचा पुरेपूर वापर करून घ्यायचा. वाचून आणि ऐकून जे ज्ञान मिळत नाही ते आपल्याला पाहण्याने मिळतं. म्हणजे आपण जेवढं पाहतो, आता आपण एखादी गोष्ट जर पाहिली तर ती आपली जास्त काळ स्मरणात राहते, बरोबर? मग त्याच्यामुळे आता काय करायचंय, तुम्ही जे संगणक दिले त्यांचा तुम्ही काय करणार आहे, आता पुरेपूर वापर करणार आहे. आता देवीदास भाऊ यांच्या मनामध्ये ही कल्पना आली आणि त्यांनी ती सत्यात सत्यात उतरवली, याबद्दल मी त्यांचे खरंच आपल्या शाळेतर्फे, आपल्या गावातर्फे, सर्व ग्रामस्थ, मी स्वतः, आपली शाळा, शिक्षक सगळ्यांतर्फे मनपूर्वक आभार मानते आणि सर्वांनी जसं जमल तसं आपल्या परीने कार्य करावं, शाळेसाठी आपलं कार्य करावं. बस इतकं बोलून मी दोन शब्द संपवते.